पांड्या कुठे गेलेलास? कुठे गेला होतास तू? बोल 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 बोल, कुठे गेलेला बाबू? पांड्या आमचा कसं दिसतो बघा, मस्त मस्त दिसतो. एक डोळा पांढरा, एक डोळा काळा, म्हणून त्याचं नाव पांड्या, म्हणून याचं नाव पांड्या. हे किती पांड्या, हे किती? हे पाऊस भरपूर पडतोय. बापरे, चप्पल कोणाची राहिले इकडे? सात मेला पाऊस चालू झाला, काय करायचं आता? भरपूर पाऊस आहे बघा. छत्री पण नाही घेऊन आले मी. जाणार कशी घरी काय माहित नाही. आपल्या आजूबाजूला जानवर असतील, मुके प्राणी असतील तर प्लीज त्यांना थोडा तुमच्या घरामध्ये आजूबाजूला जरा आसरा द्या बसायला. पावसातून बिचारे ते लोक पण बसायला पाहिजे त्यांना. पांड्या काय करतो तू? ए हा पाऊस जाण्यातला नाही लवकर. रेतीवाल्याची रेती सर्व वाहून जाणार आहे, पूर्ण रेती आले. थोडा पाऊस आहे. पांड्या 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 त्याच्यावर बस घे, ठीक आहे, त्या गोष्टीवर. हे पांड्या भिजून आलास ना, बरोबर येतो इकडे.